दासगाव बामणकोंड येथील गुरांच्या गोठ्यात रात्री तीन वाजता बिबट्याने हल्ला केला. त्यामध्ये गाईचं वासरू बिबट्याच्या हाताला लागले. त्याचवेळी बिबट्याने वासराला जागीच ठार केले. बामणकोंड येथील रहिवासी सुभाष शिर्के यांच्या गोठ्यामध्ये दहा गायी व वासरे आहेत. दासगावमधील वेगवेगळ्या वाडी वस्तीत बिबट्यांचा संचार वाढला आहे. काही दिवसापूर्वी दासगाव येथे जाधववाडी येथील चंद्रकांत लुटे यांच्या कुत्र्याला बिबट्याने जखमी केलं होतं. त्याचबरोबर मंगेश कामकाते यांच्या दोन बकऱ्या देखील बिबट्याने ठार केल्या होत्या. शेळीपालन व दूध व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले आहे. याकडे वन विभागाने तात्काळ लक्ष द्यावे अशी मागणी शेतकरी वर्ग करीत आहेत.
मी दासगावचा रहिवासी आहे, सुभाष नथुराम शिर्के. माझ्या वाड्यातील दहा गायी आहेत. त्यातला बिबट्याने अपरात्री तीन वाजता त्याच्यावर हल्ला केलेला आहे. तो मृत्यू पावलेला आहे. तरी पण माझ्या मृत्यू पावलेल्या वासराची भरपाई मिळावी एवढीच माझी नम्र विनंती.